हाय, काय चाललंय भावानो वहिनीनो? क्यों नहीं आ रहा है रे भाई? देख बाबूराव भाई, तू भी मेरा पैसा दे. नमस्कार भावानो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. खूप दिवसानं मी लाईव्ह करतोय, तर कुठून मला जॉईन झाला आहात प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले खूप दिवस झालं व्हिडिओ पण पेंडिंगच आहेत, आले नाहीत व्हिडिओ. तर विचार करतोय व्हिडिओ टाकायचा. बसलोय का इकडं शेतात, इकडं झाडाखाली खूप अशी मस्त अशी गाय बांधलेली आहे आमची. लिंबाचं झाड बघा, गार सावलीला बसलेलो आहे. तर बघा, व्हिडिओ कुठला टाकू तर तुम्ही मला जस्ट सजेस्ट करा. लॉंग व्हिडिओ टाकाव का नको आणि शॉर्ट टाकू का नको, याच्यासाठी पण सांगा. तुमच्या सजेस्टची मला गरज आहे, कारण तुमच्यामुळे मी आज सात हजार सबस्क्राईबपर्यंत पोहोचलेलो आहे. काय आणि जेणेकरून कोणी नवीन असतील माझे भाऊ आणि बहिणी, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. चॅनलवर जा आणि सबस्क्राईब करा, त्या रेड बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा भावांनो. शेतकरी मित्र आहे तुमचा, एक छोटासा प्रयत्न चालू आहे माझा काहीतरी करण्याचा. तुम्ही नक्की सपोर्ट केला तर मी पुढे जाऊ शकेन. सपोर्ट करा.
आणि लाईक पण करा. आपल्या थ्री डॉटवर जा, तिथं लाईक करा. कमेंट करून मला सांगा कुठून बघताय. और भाई और बहनों, किधर से मेरे को देख रहा है इस पता हो कमेंट करके ज़रूर बताना. और इधर ऊपर जो थ्री डॉट पे क्लिक करके लाइक भी कर देना भाई. अरे हम भी किसान है इसलिए बोल रहे हैं. अरे छोटी सी आशा होती है कि कलाकार का, कि कलाकार को क्या चाहिए, तुम्हारा प्यार तो चाहिए भाई. इस पैसा वैसा कुछ नहीं चाहिए, खाली तुम्हारा प्यार चाहिए. एक लाइक कर दो भाई. जेवण झालं का सगळ्यांचं? मित्रांनो, जेवण झालं का तुमचं? जेवण जेवण झालं असेल. काही जण कामावर गेले असतील, काही जण निवांत झोपले असतील. आज शनिवार आहे ना, त्यामुळं निवांत एखाद्या मित्रांचा आपल्या चाललेला असेल. काय म्हणताय बाकी? काय काय चाललंय? मुलं वगैरे काय करतायत? आणि कुठं फिराय वगैरे कुठे गेलता का नाही? फिराय गेला असेल तर कमेंट करून सांगा कोणीकडे गेलेला फिरायला. कारण उन्हाळा खूप चालू आहे, जास्त बाहेर फिरू नका. आता वारं वा वारं पण सुटलेलं आहे, असं वादळ वारे येतात आणि पत्रे उडून जातात घरावरचे, छप्पर फाडके. खूप असं सुंदर वातावरण आहे बघा इकडे, खूप असं छान आहे वातावरण. वातावरण लाईक करा बरं का, लाईक करा, लाईक प्लीज, एक like, one like please, subscribe one please, subscribe one please. ओम नमः शिवाय, जय महाकाल. भावानो, सबस्क्राईब करा चॅनलला आणि तुमच्या समस्या काय असतील तर प्लीज मला बोला आणि कुठून बोलताय हे पण मला सांगा. काय बघूया कोणाचं काय, किती जण बघतायत. ओ विषय झालाय, नेटवर्कचा प्रॉब्लेम यायला लागलाय, त्यामुळे प्रॉब्लेम. सबस्क्राईब करा भाऊ. अरे रे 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 रे, अरे किती जण, सहा जणच बघतायत भाऊ माझे. तुमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करीन नक्की मी. काय चाललंय?
ओ जेवण हो झालं, माझं पण झालं. मी दादा सांगोल्यावरून बोलतोय. अरे कुठे गेले लाईव्हचे सगळे गेले, गायब झाले काय? आत्ता कसं तर चालू होतं बरं का लाईव्ह, बंद पडलं मध्येच. माझे भाऊ येत होते लाईव्हला रे. हा दादा आला का लाईव्हला? माझा लाईव्ह बंद झालेला बघतायत. तर बघा काय म्हणताय, कुठून बोलता? सांगोल्यावरून बोलतोय दादा, म्हणजे सावे गाव आहे आमचं, सावे गावातून बोलतोय. चार जण बंधू येईल येईल न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला. तीन जण. काय चाललंय माझ्या भावानो? सांग ना देवी माझ्या भावाला. चार जण बघतायत माझे बंधुराज. समाधान भाऊ काय म्हणताय बोला. हेगडे महाराज बोला काय चाललंय? तर हेगडे महाराज बोलतायत का नाही रे? बोला काय चाललंय? तुमचं जेवण झालं का? माझं जेवण झालं. आणि काय म्हणताय? अरे लाईक कोणी केलं नाही भावानो? करा ना यार, सबस्क्राईब तर करा की. ते लाल अक्षरात आहे का त्याच्यावर टच करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. काय आहे, आजपर्यंत तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आलेलो आहे भावानो. खूप असा तुमचा सपोर्ट आहे मला, तुमच्या सपोर्टशिवाय इथंवर येऊ नाही शकलो मी. तर तुमची गरज आहे मला असं वाटतंय, आणि एकट्याला मलाच तुमची गरज असं आहे असा विषय नाही, सगळ्यालाच पाहिजे गरज. होय का नाही रे माझ्या काळजानो? पाच जण बघतायत. अरे भावानो नमस्ते, नमस्ते भावानो. तीन जण बघतायत. समाधान भाऊ हाय का लाईव्हला गेला? जरा कमेंट करून सांगा. समाधान हाय हो एच ओ हो. टिचली माझी बांगडी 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 बाई टिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. नटलने आली तुमच्या साडी, नटली तुमच्या साडी, राजसाडा रंगला. नमस्कार नमस्कार भावानो, नमस्कार नमस्कार. हाय भावानो, हाय. शून्य. बघूया एक मिनिट. हा दोन जण बघतायत माझे भाऊ. काय चालले? One minute late, one minute late, नाहीतर लाईव्ह गेट. एक जण भाऊ नमस्कार नमस्कार भाऊ. जेवण झालं का तुमचं? समाधान भाऊ बोला की राव. सर्दी खूप आली आहे. बारा मिनिट. चला मित्रांनो, थांबूया का? बोलूया नंतर. तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं. तर चला गुड बाय, नमस्कार, टाटा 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 टाटा. आठ जण, दोन जण सबस्क्राईब करा रे तेवढं दोघांना. माझे दोन बंधुराज आहेत, सबस्क्राईब करतील. हां चला, ओके, गुड बाय.